सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 5,41,000 शेतकरी कुटुंबाच्या खात्यात 108.33 कोटी रुपये जमा झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या माध्यमातून देशातील कृषी क्षेत्र आत्मनिर्भर होत असून त्यांच्या प्रत्येक योजनेतून शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम होत असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. देशातील शेतकरी कुटुंबासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालाय. या निमित्ताने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमात नामदार विखे पाटील दूरदृष्टी प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. बाभळेश्वर येथे कृषी विज्ञान केंद्रात कृषी विभागाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात शेतकरी अधिकारी उपस्थित होते. पाथर्डी आणि नेवासा तालुक्यात महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या अल्पवयीन मुलासह दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलंय. त्यातील सचिन ईश्वर भोसले याला अटक केलाय. त्याच्याकडून 3,50,500 रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. एकूण 5 गुन्ह्यांची उकल करण्यात यश आलं आहे. 17 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास संतोष भगवान खेडकर यांच्या घरी अज्ञात व्यक्तींनी प्रवेश करून त्याच्या आजीला चाकूचा धाक दाखवला आणि त्यांच्या नाकातील सोन्याची नथ हिसकावून नेली. सावळीविहीर गावात नाशिककडे जाणाऱ्या रोडलगत असणाऱ्या दगडी खाणीत निघोज गावातील वैभव उर्फ सोनू धाकराव या तरुणाचा मृतदेह सोमवारी आढळून आला. मयत झालेला युवक हा घरातून बेपत्ता असल्याची तक्रार शिर्डी पोलीस ठाण्यात घरच्या लोकांनी दिली होती. शिर्डी येथील पोलीस निरीक्षक रणजित गलांडे व पोलीस पथकाने घटनेनंतर संबंधित मृतदेहाची ओळख पटवली. शिर्डी अग्निशमन पथक व शिर्डी पोलीस यांनी अथक प्रयत्न करून सोमवारी मयत झालेल्या तरुणाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. त्या सर्वत्र अतिक्रमण हटाव मोहीम जोरदारपणे सुरू आहे. हे अतिक्रमण काढताना रस्त्याच्या मध्यापासून कोणत्या मार्गावर नेमके किती अंतर याची माहिती नसल्याने व्यावसायिकांत संभ्रम अवस्था आहे. वास्तविक पाहता शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने पथ किनाऱ्यावरती नियमात एकसूत्रता आणण्यासाठी इमारत रेषा व नियंत्रण रेषा याकरिता किती अंतर हवे याबाबत सन 2001 साली शासन निर्णय जारी केला आहे. याची अंमलबजावणी आता अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे चर्चेत आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यासह राज्याची लक्ष लागलेल्या संगमनेरच्या थोरात सहकारी साखर कारखाना आणि प्रवरेच्या डॉक्टर विखे पाटील साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज प्रारूप मतदान यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर या प्रारूप यादीवर हरकती आक्षेप पूर्ण होऊन 21 मार्चला या दोन साखर कारखान्याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. यामुळे आता दोन्ही साखर कारखान्यांच्या निवडणुकीसाठी आजपासून निवडणूक पूर्वतयारी सुरू होणार आहे. तसेच मार्चच्या शेवटच्या आठवड्यात निवडणूक रणधुमाळी पेटणार आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता तालुक्यातील चितळी रस्त्यावर रामपूरवाडी फाट्यावर असलेल्या आळंदी ओढ्याजवळ एका 70 वर्षीय वयोवृद्ध अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटलेली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की राहता तालुक्यातील चितळी रस्त्यावर रामपूरवाडी फाट्यावर असलेल्या आळंदी ओढ्याजवळ एका 70 वर्षीय वयोवृद्ध अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटलेली नाही. शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. महिला वर्ग व महाविद्यालयीन तरुणी येथे सुरक्षित नाही. गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी स्वतः लक्ष देणार आहे. राजकीय परिणामांची पर्वा नाही असा इशारा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलाय. विखे कुटुंबीय मतांसाठी लाचार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
पाथर्डी तालुक्यातील मढी यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना व्यवसाय करण्यास बंदी करण्याचा ठराव मंजूर केल्या प्रकरणाचे मोठे पडसाद आज उमटलेत. अनेकांनी हा ठराव करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर याच विषयावरून पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी ग्रामसभेला उपस्थित असलेल्या ग्रामपंचायत अधिकारी अनिल सूर्यभान लवांडे यांना नियमबाह्य ठराव का केला म्हणून कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. संगमनेर तालुक्यातल्या 7145 घरकुल लाभार्थ्यांना बँक खात्यावर पहिला हप्ता ऑनलाईन जमा करण्यात आला. त्याबद्दल प्रमाणपत्र लाभार्थ्यांना आमदार खताळ यांच्या हस्ते दिले गेले. या कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत असताना त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. कार्यक्रमात बोलत असताना ते म्हणाले की घरकुल वाटपाच्या संदर्भात यामागे तालुक्यात खूप राजकारण करण्यात आलं होतं, पण यापुढे घरकुलाच्या वाटपाचे काम पारदर्शीपणे केले जाणार असल्याचं, तसेच ज्या व्यक्तींना खरंच घरकुलाची गरज असेल त्या गरजूंना घरकुलाचा फायदा मिळवून दिला जाईल असं त्यांनी म्हटलंय. ग्रामीण भागातील महिलांना घरात एकटे असल्याचं पाहून त्यांना चाकूचा धाक दाखवत महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटून नेल्याच्या घटना मागील अनेक दिवसांपासून घडत आहे. या घटनेचा सखोल तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सचिन ईश्वर भोसले या आरोपीला अटक केलाय. त्यांच्या ताब्यातून विविध गुन्ह्यात वापरलेला चाकू व साधारण 3.5 लाख रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.